चैतन्य हे दिसे उघडिया डोळा, नयनाचा सोहळा निवृत्ती जाणे. मसुरातील सूक्ष्म अनुभवे दिसे, तेथे तेज असे कवन्या रीती. ज्ञानदेव म्हणे ऐसे तेथे तेज, असे गुजीत निर्मळते. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला अंतिम श्लोक अर्थात श्लोक क्रमांक तीस आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी सातवा अध्याय या श्लोकावर केलेलं एकशे नव्याण्णव क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधी भूतादी दैवम माम साधी यज्ञांचे विदु प्रयाण काले पीच मामते विदुर्युक्त चेतसा. अर्थात कृष्ण भावना भावित मनुष्य भक्तियुक्त अवस्थेत भगवंताचे गुणगान गातो, कीर्तन करतो. भगवंताशिवाय त्याला दुसरं विश्व शिल्लक राहिलेलं नसतं. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. सामान्य मनुष्य आणि कृष्ण भावना भावित मनुष्य यांच्यामध्ये हा फरक आहे महाराज. सोने रूपे आम्हा मृत्तिके समान असं म्हणणारा एक वर्ग तो म्हणजे संत. त्यातून त्याला चित्ताच्या ठिकाणी समाधान मिळत असतं. प्रपंचातल्या कुठल्याही विषयात असे साधक, असे भक्त, असे संत, असे कृष्ण भावनाभावित मनुष्य आसक्त नसतात. योगिना कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये. वरवर ते क्रिया करताना दिसतात, परंतु त्या कर्माशी, त्या क्रियेशी ते आसक्त असत नाही. कर्म करतात लोकहिताकरता, जनकल्याणाकरता, विश्वाच्या निर्मिती करता, विश्वाच्या जडणघडणमध्ये एक खारीचा वाटा म्हणून त्यांचं कर्म चालू असतं. अर्थातच निष्काम भावनेनं ते कर्म करत असतात आणि त्यातूनच त्यांना आनंद मिळत असतो. त्यांचा दृढ विश्वास हाच असतो की असं केल्यानंच आपण आपलं हित साध्य करू, आपले सर्व उद्दिष्ट भगवंताचं होऊन राहिल्याशिवाय सिद्ध होणार नाही याची त्याला खात्री असते. कारण चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिविन. या भगवंताशिवाय, या ईश्वर शक्तीशिवाय या विश्वात काडी सुद्धा हालत नाही.
मग राहिली अहंता कोठे, राहिली अहंता मग कोठे. माणसाची देव चालवी अहंता, मीची एकी करता म्हणू नये. मी करता आहे असा गोड गैरसमज प्रत्येकाच्या ठिकाणी असतो महाराज. पण मला सांगा, खरंच आम्ही जर करते असतो तर आम्हाला जे जे हवं ते ते सर्व आम्ही प्राप्त करूनच घेतलं असतं. परंतु सर्वच काही प्राप्त होत नाही. कारण स्पष्ट आहे महाराज की त्याच्या इच्छेशिवाय काहीच घडत नाही. जर ते विधिलिखित नसेल, कितीही प्रयत्न करा तुम्ही, कितीही अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तरी इच्छित तुम्हाला प्राप्तच होणार नाही जर ते विधिलिखित नसेल तर. आणि विधिलिखित असेल तर प्रयत्न न करताही तुम्हाला ते सहजपणे प्राप्त होऊन जातं. अर्थातच त्यात भौतिक सुखांचा विचार करावा लागतो. भौतिक सुखाचं हे विधीप्रमाणे चालत असतं, परंतु अध्यात्मामध्ये प्रगत होण्याचं स्वातंत्र्य चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये फक्त मानवाला दिलेलं आहे, मनुष्य योनीतल्या प्राण्याला दिलेलं आहे. मनुष्यच फक्त हरिपाठ म्हणू शकतो, श्रवण भक्ती करू शकतो, कीर्तन करू शकतो. नवविद्या नवे नवे नवविद्या भक्ती सर्वच करण्याचा अधिकार फक्त मानवाच्या ठिकाणी भगवंताने प्राप्त करून दिलेला आहे. म्हणून प्राप्त अधिकाराच्या अन्वये कृष्ण भावना भावित मनुष्य आपले करीत असलेलं सर्व कर्म आणि त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ दोन्हीही भगवंत चरणी अर्पण करतो, लोककल्याणाकरता अर्पण करतो आणि आपण नामा निराळा राहतो. कारण खरा करता कोण आहे हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. म्हणून करीत असलेल्या कर्माचं फळ, त्याचं श्रेय तो आपल्याकडे कधीच घेत नाही महाराज. योगस्थः कर्म योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वात्म सिद्धये. माऊली त्याच्यावर वर्णन करतात की आचरिता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले, परी ठेली आई सगुण झाले ऐसेची मानी. मध्येच जर ते कर्म थांबलं, अपयश आलं, तर त्यामागेही भगवंताचाच काहीतरी उद्देश असेल असा सहज प्रासादिक अर्थ मानवानं घ्यायचा आणि आपलं चित्त स्थिर ठेवायचं, भगवंत चरणी सदैव लीन ठेवायचं. भगवंत हेच तर अर्जुनाला वेळोवेळी सांगतात की मय्यार्पित मनोबुद्धी योमत भक्ता समे प्रिया. माझ्या ठिकाणी मन बुद्धी ज्यानं ठेवली अर्जुना, सोपान वृत्तीमध्ये जो आला, सर्व काही सुपूर्द माझ्याकडे करून दिलं, तर त्याच्याकरता काय बेस्ट आहे, काय चांगलं आहे हे प्राप्त करून देण्याचं काम माझं सुरू होत असतं. ज्या क्षणी तो सर्वस्वी माझ्या ठिकाणी शरण येतो त्या क्षणापासून त्याचा योगक्षेमम वहाम्यहम, त्याची संपूर्ण जबाबदारी मी घेत असतो भगवंत म्हणतात. आणि म्हणूनच असा कृष्ण भावना भावित भक्त दृढ विश्वासानं दृढ व्रतस्थ होऊन भगवंत चरणी लीन होतो, भगवंत तत्वाशी ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जातो. असा दृढ वृत्ती निश्चळ श्रद्धेनं ब्रह्मतत्वाशी सहजपणे असा भक्त ऐक्य साधतो महाराज. त्याला स्वतःचं असं काहीच नसतं, ईश्वर सेवेमध्ये तो सदैव लीन असतो. आणि म्हणूनच अंतसमयी भगवंताचं रूप त्याच्या डोळ्यात सामावलेलं असतं, भगवंताचंच नाम त्याच्या मुखात असतं. आणि अभिवचन दिल्याप्रमाणे गीतेमध्येच भगवंताने अभिवचन दिलं आहे की एषा ब्राह्मी स्थिती, अशी स्थिती ज्याला प्राप्त होते त्याचं कल्याण करण्याचं काम एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनाम प्राप्य विमयती स्थित्वात् श्याम अंतकालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छती. शेवटच्या समयी माझंच नाम त्याच्या मुखात आल्यामुळं साहजिकच त्याला माझ्या धामाची प्राप्ती सहजपणे होऊन जाते. अंतसमयी पुन्हा दुसरं काही करण्याची त्याला आवश्यकताच राहत नाही, इतर सगळ्या विषयातून तो विरक्त झालेला असतो. यावर माऊली भाष्य करताना ज्ञानेश्वरी एकशे नव्याण्णव ओवीत सातव्या अध्याय म्हणतात, परी तैसे हे नोहेची देवा, देखिला अक्षरांचा मेळावा आणि विस्मयाची आजवा विस्मयो झाला. अर्जुन म्हणतोय देवा, आणि यातूनही हे देवा आपलं हे बोलणं तसं काही साधारण नव्हे, सहज आकलन करता येईल इतकं सोपं बोलणं भगवंता तुझं निश्चितच नाही. कारण अक्षरांचा नुसता समुदाय जरी पाहिला तो ध्वनी कानावर जरी आला तरी जीवाला देखील विस्मयाचं मोठं आश्चर्य, आधीच आश्चर्य आणि त्याच्यात आश्चर्याचं आश्चर्य उपजतं. माऊलीची रचना बघा कशी केली आहे. अर्जुन भगवंताला सहजपणे आपला भाव कसा सांगतोय. परी तैसे हे नोहेची देवा देखिला अक्षरांचा मेळावा. अक्षराची ही जमवाजमव तुझी पाहिली देवा, तुझी शब्दाची फेकन करतो आहे, माझ्याकडे तुझे देतो आहे उपदेशात्मक शब्द न शब्द, किती म्हणून साठवावं. त्या अक्षराचं नुसतं मेळावा ती रचना जरी पाहिली तरी विस्मयाची आजीवा विस्मयो झाला. जीवाला देखील मोठं आश्चर्य वाटतं. परी तैसे नोहेची देवा देखील अक्षरांचा मेळावा आणि विस्मयाचे आजीवा विस्मयो झाला. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.